हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की मंगलजींच्या संकल्पनेतून या ठिकाणी हे एक प्रकारचं स्मृती उद्यान किंवा प्रेरणास्थळ तयार झालं आहे की ज्या ठिकाणी ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ते छत्रपती शिवराय देखील आहेत आणि ज्यांनी भारताला राज्यघटना दिली ते आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील आहेत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले देखील आहेत, वीर सावरकर जी देखील आहेत, बाळासाहेब ठाकरे जी देखील आहेत, रामनाथ गोयंकाजी, कवी कुसुमाग्रज, आपल्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर, जे आर डी टाटा, धीरूभाई अंबानी, दादासाहेब फाळके, ज्यांनी मुंबईला आकार दिला ते नाना शंकरशेठ, त्याचप्रमाणे डॉक्टर होमी भाभा, बाबू गेनू, अशोक जैनजी, कोळी पुरुष जी आपली मूळ लोक आहेत, कोळी लोक की ज्यांनी खरी मुंबईची संस्कृती जपली, त्याचप्रमाणे सेठ मोतीशाह आणि यासोबत ज्यांना आपण लिव्हिंग लेजंड म्हणतो असे या ठिकाणी आपले सचिन तेंडुलकरजी देखील आहेत. मी या निमित्ताने Mangal Prabhat Lodhaजींचं अभिनंदन करतो. आमचे महापालिकेचे आयुक्त श्री चहल यांचं देखील अभिनंदन करतो आणि त्यासोबत मंजू lodhaजी ज्यांनी याच्याकरता lodha फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली त्यांचं देखील अभिनंदन करतो. आणि या सगळ्या महनीय व्यक्तींचे जे कोणी पारिवारिक लोक या ठिकाणी आले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत करून मी पुन्हा एकदा या प्रेरणास्थळीमध्ये आपल्याला सगळ्यांना प्रेरणाच मिळेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.